आता वळतो पुढच्या बातमीकडे. आधी विधिमंडळ पक्षाची बैठक होईल, नेता निवडला जाईल आणि त्यानंतर मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर केला जाईल. मुख्यमंत्रीपदी कोण हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे, मात्र आमचं मुख्यमंत्री कोण हे ठरलंय असं Raosaheb danve यांनी म्हटलंय. तर वरिष्ठांचा शिक्का बसत नाही तोवर मुख्यमंत्री पदाचे नाव माहीत असलं तरी जाहीर होणार नाही असंही दानवे यांनी म्हटलंय.
माझी आजची भेट जी त्यांच्याशी झाली ती काही मुख्यमंत्री पदाच्या चर्चेच्या संदर्भात झाली नाही. एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि या निवडणूक समितीचा मी प्रमुख असल्या कारणानं आमच्या वेगवेगळ्या कारणानं ज्या काही भेटी होत असतात त्याच्यापैकी आमची एक भेट होती. एक गोष्ट खरी की 5 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्र्याचा शपथग्रहण आहे आणि शपथग्रहण करण्या अगोदर आमच्या विधिमंडळ पक्षाची बैठक होईल, त्यामध्ये नेता निवडला जाईल आणि नेता निवडीच्या नंतर आमचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर केला जाईल.